शिस्तबद्ध मैदान या ठिकाणी संपन्न झालं. हनुमान देवाच्या निमित्त भव्य दिव्य मैदान होतं. आदत बैल दुसरा बैल हनुमान केसरी दोन हजार चोवीस सुंदर आणि रितसर पारदर्शक मैदान या ठिकाणी संपन्न झालं. कोणत्याही बैलगाडी मालकावरती अन्याय नाही, ओळख नाही, वशिला नाही. सुंदर मैदान संपन्न झालं आणि फायनलचा फेरा थोड्या वेळापूर्वी या ठिकाणी संपन्न झाला. त्या फायनलचा निकाल या ठिकाणी पंचांनी आणून दिलेला आहे. तो या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या समक्ष या ठिकाणी घोषित केला जातोय. हनुमान केसरी होळीच्या गावचं मैदान भव्य दिव्य मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून धावली गाडी तुफान ग्रुप हिंगणगाव बुद्रुक या गाडीचा सातवा क्रमांकाला सुंदर गाडी पळाली. विलास खवळे यांचा सागर पळाला आणि त्याच्या जोडीला सुनील राठोड भेंडवडेकरांचा टेस्टर पळाला. हे आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी. भव्य आणि दिव्य हनुमान केसरी दोन हजार चोवीस चं मैदान आणि आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून धावली गाडी भैरनाथ प्रसन्न बापूसेठ पिसाळ चोराडे या गाडीचा सहावा क्रमांकाला सुंदर गाडी पळाली. बापूसेठ पिसाळे चोरा चोराडे पंधरा पंचावन्न यांचा नंद्या पळाला आणि त्याच्या जोडीला Bhaiya Mane Pandharpur express black tiger bullet पळाला. हे आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी. हनुमान केसरी भव्य आणि दिव्य मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी. दोन बैलगाड्यांच्या मध्ये सामना झाला सेमीमध्ये. दोन्ही बैलगाडी मालकांच्या या ठिकाणी संगनमत झाला आणि एक एक बैल पळवला गेला. सुंदर गाडी पळाली. श्रेयस रवींद्र बालके शिंदेवाडीकरांचा घरचा साथ पळाला मल्हार आणि शिवा. आणि दुसरी सामन्यातली गाडी विकास बोडरे तालीम संघ धारपुडी यांचा सर्जा आणि अमोल ड्रायव्हर विसापूरकरांचा पठाण पळाला. हे आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी. हनुमान केसरी दोन हजार चोवीस भव्य आणि दिव्य मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी. तास क्रमांक एक वरून धावली गाडी शिवमल्हार प्रसन्न कळंबी या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदर गाडी पळाली. पैलवान सिकंदर कळंबीकरांचा चंद्र पळाला आणि त्याच्या जोडीला गौरव शेडगे रहमतपूरकरांचा बाजा पळाला. हे आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार वरून धावली गाडी बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रे या गाडीचा तिसरा क्रमांकाला सुंदर गाडी पळाली. नानासेठ देवराष्ट्रे यांचा बुलेट पळाला आणि त्याच्या जोडीला दत्ताशेठ शिंदे पाटकळकरांचा पतंग पळाला. हे आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी. आणि दोन गाड्यामध्ये आट्या आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल तास क्रमांक दोन वरून धावली गाडी खंडोबा प्रसन्न विरकरवाडी या गाडीचा दुसरा क्रमांकाला सुंदर गाडी पळाली. विक्रम गलंडे विरकरवाडीकरांचा घरचा साज पळाला. मल्हार आणि निशान हे आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी. आणि हनुमान केसरी भव्य आणि दिव्य मैदान दोन हजार चोवीस या आजच्या मैदानातील एक नंबर आणि एच एफ डिलक्सचा मानकरी तास क्रमांक तीन वरून धावली गाडी आरोही पंकज गाडगे शिरसवडी या गाडीचा पहिला क्रमांकाला सुंदर गाडी पळाली. आरोही पंकज गाडगे शिरसवडीकरांची रायफल पळाली आणि त्याच्या जोडीला कैलासवासी मदन पहलवान रेठरे आणि आनंदा पहलवान रेठरे यांचा आदत किंग राजा पळाला. हे आजच्या मैदानातील हनुमान केसरी दोन हजार चोवीस प्रथम क्रमांक आणि एच एफ डिलक्सचे मानकरी विजेत्या बैलगाडी मालकाचं, चालकाचं.